माजी आमदार ॲडव्होकेट शिरपतराव शिंदे यांच्या द्वितीय स्मृतिदिनानिमित्त बंटीदा हिंदकेसरी खिल्लारी स्पर्धेचे आयोजन केले होते. या स्पर्धेत हिंदकेसरी हरण्या आणि मालक संदीपदादा पाटील यांचा भव्य मिरवणूक काढून सत्कार करण्यात आला. यावेळी मालक संदीपदादा पाटील यांनी आयोजकांचे आभार मानले, तर हरण्याबाबत काही विशेष माहिती कोल्हापूर लाईव्हच्या माध्यमातून दिली.
शतकवीर हिंदकेसरी हरण्या इथे बंटीदा क्लासिक ह्या स्पर्धेत भव्य असा सत्कार करण्यात आलेला आहे. त्या हरण्या बैलांचे मालक आपल्यासोबत आहेत. काय सांगाल, आयोजकांनी भव्य असा इथे सत्कार केलेला आहे आणि हरण्याचा भव्य असा सत्कार केलेला आहे. काय सांगाल दोन शब्द?
हरण्या बैलाचे जे स्वागत करायला आहे हे नियोजक आणि मेन म्हणजे ह्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन हरण्याच्या वतीने आणि आमच्या वतीने.
आज हरण्याने एवढ्या 100 स्पर्धेमध्ये सहभाग घेतलेला, हुकमी एक्का म्हणून त्याचं नाव संबोधलं जात आहे. काय सांगाल हरण्याबद्दल दोन शब्द आमच्या माध्यमातून?
हरण्या बैल बैल नसून हा नंदी म्हणजे एक दैविक एक आहे, दैविक शक्तीच आहे आणि तो कुणालाही सहसा मारत नाही. एखादी लेडीज जर डोकं टिकून पाया पडले तर आता मगाशी तुम्ही बघितलं असेल तर ते अजिबात शिंग नाही तर पाय हलवत नाही.
बरोबर.
मग दैविक शक्तीच म्हणायची त्याला. परत ज्या वेळेला शर्यत जिंकली तर तो आनंद साजरा करतोय स्वतः आणि नाही जर नंबर जर नाही आला तर त्या डोळ्यातनं पाणी देखील येतं.
अरे बापरे.
मग दुःख ते संभव.
हां, अशा प्रकारे बैल स्पर्धा कुठेतरी संपुष्टात येत चालल्या आहेत. आज बंटीदाने एवढ्या भव्य अशा स्पर्धेचं आयोजन करून शेतकऱ्यांना कुठेतरी आधार देण्याचं काम केलेलं आहे किंवा प्रोत्साहन देण्याचं काम केलेलं आहे. काय सांगाल याबाबत?
अतिशय चांगलं. खिलार गोवंश टिकावा हे खूप काम चांगलं केलेलं आहे. याच्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो.
धन्यवाद.
आम्ही खरं तर तुमचे आभार मानले पाहिजे. एवढा नावाजलेला बैल हरण्या परत जन्माला घेऊन आला. परत एकदा तुमच्या कुटुंबियांचे धन्यवाद आणि 100 नाही, हरण्याला 200 स्पर्धा प्रथम क्रमांकाच्या जिंकाव्यात आमच्या अशा शुभेच्छा.
एक मिनिट, एक मिनिट दादा, थांबा.
खुशखबर, खुशखबर, खुशखबर! मोबाईल ग्राहकांसाठी आता हाऊस ऑफ मोबाईल घेऊन आले आहेत खास दसरा व दिवाळी निमित्ताने भव्य ऑफर. चक्क 1000 रुपये ते 10,000 रुपयापर्यंत भव्य डिस्काउंट, तसेच एक्सचेंज ऑफर आणि कोणत्याही मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास गिफ्ट. मग विचार कसला करताय? हा दसरा आणि दिवाळी मोबाईल खरेदीसाठी फक्त आणि फक्त हाऊस ऑफ मोबाईलच.